एक मोळ आहेत.
एकावर एक. मग तुम्ही देगाव हद्दीमध्ये ऊस तोडलाय असं म्हणला.
12 वर्ष झालं तोडतो इथं.
12 वर्ष झालं. मग
पण 12 वर्षात असा ऊस नव्हता कवा.
बरं, इतर शेतकऱ्यांचं काय अवरेज आहे?
आवरात पहिल्यांदी तर तोडाचा 35 40 एवढ्याच्या वर नाहीत निघाला.
मग आता ह्यांचं अवरेज तुम्हाला काय वाटतंय?
आवरेज आम्ही तर उलट हपका लागलो म्हणलो, तर 4 दिवस झालं नाही तर एवढंच तोडता तोडता पलीकडे जायनात म्हणलो.
हा हा
हपका लागलो तर खेप बी अशी भरती सातच कोयते तर 25-26 टन तोडा लागलो तर 5 वाजता घरला जायला लागलो.
म्हणजे कमी क्षेत्रामध्ये जादा टनेज निघायला लागल्यामुळं तुम्हाला वेळ जास्त लागायला लागला.
हा. हा, जादा. बाया सुद्धा हप्ता लागला बांधायला आणि कटबड तोडा तर माग माल निसता दिसा लागलाय 30 मुळी 40 मुळी एका कोटात.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला हे बघून आश्चर्यचकित वाटलं.
हा.
ओके.
आश्चर्यचकित वाटण्यासारखंच आहे. 265 ऊसाचं एवढी ग्रोथ होत नसते ॲक्च्युली, पण हे टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे ग्रोथ झाली. आणि तुम्ही एक 20 वर्षापासून 25 वर्षापासून तुमचे वडील तुम्ही शेती करताय, मग तुम्हाला आताच्या कंडिशनला चालू वर्षामध्ये तुम्हाला किती टनानं ॲव्हरेज जास्त वाढला असेल?
हा. टनानं म्हणण्यापेक्षा 1.5 एकरात आजपर्यंत इथं कधी 70, 75, 80 टनापेक्षा जास्त जात नव्हता.
ओके.
आतापर्यंत 94 टन ऊस गेलाय आणि आणखी कमीत कमी 25 ते 26 टन ऊस जागेवर आहे.
आणि म्हणजे 120 टनापर्यंत तुम्ही गाठताय, म्हणजे 40 टनामध्ये 40 टनाची तुम्हाला एक्स्ट्रा वाढ मिळाली ते जर्मन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे.
हो, 120 टनाच्या आसपास. हो हो हो.
शेतकरी मित्रांनो बघू शकताय.